श्री समर्थ भगवान वाग्देव महाराज यांच्या समाधी ठिकाणी दर पौर्णिमेला मोठ्या प्रमाणावर दर पौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. आज ज्येष्ठ शुद्ध पौर्णिमेच्या औचित्य साधून वाठार स्टेशन पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अविनाश माने यांनी श्री समर्थ भगवान वाग्देव महाराज यांच्या समाधी ठिकाणी सदिच्छा भेट दिली. यावेळी त्यांनी मनोगत व्यक्त केले की मी गेली अनेक वर्ष कोल्हापूरची निवासिनी महालक्ष्मीच्या चरणी सेवा करत होतो. त्यानंतर संत बाळूमामा यांचीही सेवा करण्यात आली. त्यानंतर या सेवेचे फलित म्हणून आज मला श्री समर्थ भगवान वाग्देव महाराज यांची सेवा करण्याचा लाभ मिळाला. ही सेवा करत असताना माझ्या पोलीस स्टेशनच्या माध्यमातून श्री समर्थ भगवान वाग्देव महाराज यांच्या चरणी लीन होऊन ही चाललेली अखंड सेवा माझ्याकडून व माझ्या सर्व सहकाऱ्यांकडून अशीच अखंड पार पडावी अशी श्री समर्थांच्या चरणी प्रार्थना करतो. आणि या पौर्णिमेनिमित्त श्री समर्थ भगवान वाग्देव महाराज महामंदिरामध्ये देवस्थान ट्रस्टकडून नवनिर्वाचित सहाय्यक पोलीस निरीक्षक अविनाश माने यांचा सत्कार करण्यात आला. या पौर्णिमेला शशिकांत चंद्रकांत अहिरेकर यांच्याकडून अन्नदानाची सेवा करण्यात आली. यावेळी देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष निवृत्तीभाऊ करे तसेच सर्व वाग्देव महाराज भक्तगण यावेळी उपस्थित होते.